कढई तापली आहे. एक चमचा तेल घालूया, एक चमचा जिरे घालूया, एक चमचा मोहरी घालूया, लसूण घालूया बारीक चिरलेला, थोडा हिंग घालूया, एक चमचा धना पावडर, एक चमचा जिरा पावडर, एक चमचा लाल तिखट, एक चमचा काळा मसाला, अर्धा चमचा हळद. मसाले आपण छान परतून घेऊया. यात आपण आता चिरलेली तोंडली घालूया. ही अडीचशे ग्रॅम आहे, म्हणजेच पाव किलो. आपण आता ही छानपैकी मिक्स करून घेऊया. यात अर्धा चमचा मीठ घालूया आणि हे परत एकदा मिक्स करून घेऊया. हे आपण आता चार ते पाच मिनिटासाठी झाकून ठेवूया. चार पाच मिनिट झाले, झाकण काढूया. आपण परत एकदा हे हलवून घेऊया. या ठिकाणी आपली ही झटपट तोंडलीची सुकी भाजी, तोंडली फ्राय बनवून तयार आहे, अगदी चविष्ट अशी. तर तुम्ही ही लंच बॉक्सला मुलांना देऊ शकता, नवऱ्याला लंच बॉक्सला देऊ शकता, तुम्ही घरात बनवून खाऊ शकता. नक्की बन.